श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. जे लोक जप करतात, कोणत्याही मंत्राचा जप करतात, मग ते जरी ओम नमः शिवाय मंत्राचा, श्री स्वामी समर्थ मंत्राचा, श्री हरी विष्णूंचा, श्री हनुमंताचा किंवा मग कोणत्याही देवी देवतेचा व कुळदेव अथवा कुळदेवीचा जप करतात, तर त्यांना हे अनुभव होत नाहीये, त्यांना ही जाणीव होत नाही, त्यांना स्वप्नांच्या माध्यमातून ही दर्शन होत नाही किंवा मग त्यांना हेही जाणवत नाही त्यांच्या दानाच्या माध्यमातून की त्यांच्या इष्टदेवाची कृपा त्यांच्यावर आहे किंवा नाही. तर भक्तो, आज मी तुम्हाला खूपच महत्त्वाच्या गोष्टींच्या बाबतीत महत्त्वपूर्ण माहिती सांगण्यात जात आहे. या गोष्टींना जर तुम्ही ध्यान देऊन समजून घेतलात तर तुम्ही जो पण जप कराल त्याचे फळ तर तुम्हाला मिळेलच आणि त्याचसोबत खूपच आनंददायी अनुभव सुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. मग जरी तुम्ही कोणत्याही देवी देवतेचा जप करा तर भक्तो, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला इथे सांगू इच्छितोय. काही लोक हा विचार करतात की मी डायरेक्ट अकरा माळी एकवीस माळी जप करेन, तर त्यांचा हा विचार करणे चुकीचे आहे. तर पहा भक्तो, तुम्ही प्रथम सुरुवात करा एका माळीने. पहा, कोणीही व्यक्ती आहे जी साधक आहे, जी पूजापाठ करते, ही गोष्ट तर सर्वांनाच माहीत आहे की जेव्हा तुम्ही माळ जपता अकरा माळी एकवीस माळी, तर एका वेळेमध्ये जप करू शकत नसता. तुम्हाला हळूहळू सवय झाली पाहिजे. पहिल्यांदा तुम्ही एका माळेची सवय करता, तुम्हाला बसण्यासाठी कोणती अडचण होता कामा नये, तुमचे ध्यान केंद्रित झाले पाहिजे. तर त्या पहिल्या एका माळेवर तुमचे ध्यान केंद्रित होण्यास सुरुवात होत असते. नंतर तुम्ही तीन माळी जप करता, पाच माळी जप करता आणि मग अकरा माळी एकवीस माळी जप करण्यास सुरुवात करता. मी आपणास इथे सांगू इच्छितोय की कमीत कमी अकरा माळी एकवीस माळी या प्रकारे जर तुम्ही मंत्रजप करू लागता तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला खूपच विचित्र अनुभूती, खूपच आनंददायी अनुभूती येण्यास सुरुवात होते. पण यामध्येही काही गोष्टींचे तुम्हाला ध्यान ठेवायचे असते. जसे जेव्हा पण तुम्ही जप करण्यास बसाल तर त्यावेळी तुमचे पूर्ण ध्यान जे आहे ते तुमच्या मंत्र जपावर असले पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की जेव्हा पण तुम्ही माळ जपता आणि माळेचा जप करून जेव्हा पूर्ण होतो त्यानंतर त्या माळेस तुम्ही गळ्यामध्ये धारण करा. तर पहा बघतो, पूजेमध्ये जे आपले इष्टदेव आहेत ते ऊर्जेचे कार्य करत असतात. त्यांची जी ऊर्जा तुम्हाला प्राप्त होत असते ती ऊर्जा तुमची संपता कामा नये, तिचा क्षय होता कामा नये, म्हणजेच ती धरतीमध्ये समाविष्ट होता कामा नये. तर यापासून वाचून राहण्यासाठी तुम्ही मोठ्यात मोठ्या आसनाचा प्रयोग करा, आरामदायक आसनाचा वापर करा. कारण की जेव्हा तुम्ही मंत्रजप करता तेव्हा ती जी ऊर्जा उत्पन्न झालेली असते ती धरती मातेकडे परत जाता कामा नये. यानंतर पुढील गोष्ट ही की जसे तुम्ही जप केला नंतर तुम्ही त्या माळेला गळ्यात धारण केले पाहिजे. तर इथे माळ गळ्यात का घालायची आहे, तर जे लोक माळेस गळ्यात घालत नाही तर त्यांची मंत्रजपाची ऊर्जा त्या माळेमध्ये स्थित राहते आणि जर ती माळ तुम्ही मंदिरात ठेवत असाल तर ती ऊर्जा मंदिरात स्थित होते, त्यानंतर ती पसरत राहते.
तर सर्वात प्रथम त्या ऊर्जेचा ज्या शक्ती आहे त्या कुठे बाहेरील बाजूस किंवा मग मंदिरात जागृत होण्यापूर्वी तुमच्या अंतर्मनामध्ये, तुमच्या अंतःकरणात त्या ऊर्जेची अनुभूती होणे खूपच आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्हाला अनुभूती होणार नाही तोपर्यंत तुमची आवड, लालसा वृत्ती वाढणार नाही कोणत्याही मंत्राचा जप करण्याची, तुमची इष्टदेवतेची सेवा करण्याची. तर जसा तुम्ही मंत्रजप पूर्ण करता तर तुम्हाला ताबडतोब त्या माळेस आपल्या गळ्यामध्ये धारण करायचे आहे. कमीत कमी दहा मिनिटे पंधरा मिनिटे तुम्ही त्या माळेस गळ्यात धारण करून ठेवा. त्यानंतर तुम्ही त्या माळेस उतरवून तुमच्या मंदिरात ठेवू शकता. तर भक्तो, येथे हे ध्यानात ठेवा की जोपर्यंत ती माळ तुमच्या गळ्यात राहील तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही घाणीच्या ठिकाणी जायचे नाही, जसे की लॅट्रिन, बाथरूम आहे. घाणेरड्या वस्तूंना तुम्हाला हात लावायचा नाही. जेव्हा तुम्ही माळेस उतरवून ठेवता त्यानंतर तुम्ही लॅट्रिन, बाथरूमला वगैरे जाऊ शकता. पुढील गोष्ट ही आहे की जे पण तुम्ही एका पेल्यात किंवा ग्लासात पाणी ठेवलेले असते तुमच्या पूजापाठच्या मंदिरात, तुमची पूजापाठ मंत्रजप करताना, तर त्या पाण्यातही तुमच्या त्या मंत्रजपाची ऊर्जा उतरत असते, तीही त्यात उत्पन्न होत असते आणि ते पाणी जे आहे तेही ऊर्जावान होते, अभिमंत्रित होऊन जाते. तर बघतो, तुम्ही त्या पाण्यास साधारण पाणी समजू नका, तर हे जे पाणी आहे ते अनेक प्रकारची कार्य करते. तर त्या पाण्याने तुम्ही तुमच्या घरामध्ये एक फूल किंवा तुळशीपत्राचा वापर करून तुमच्या घरात शिंपडू शकता. तसेच त्या पाण्यास तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांना तीर्थप्रसादाच्या स्वरूपात पाजू शकता. तसेच तुम्ही स्वतः त्या पाण्यास नक्कीच प्यावे आणि मग त्या भरलेल्या ग्लासास किंवा छोट्या तांब्यास तुम्ही मंदिरात ठेवू शकता आणि मग दुसऱ्या दिवशी त्या पाण्यास तुम्हाला तुळशीला अर्पण करून पुन्हा स्वच्छ पाणी भरून तो तांब्या अथवा ग्लास तुम्हाला पुन्हा तुमच्या पूजेत वापरायचा आहे. असे प्रत्येक दिवशी करावे. तर भक्तो, अशा या पाण्याची खूपच आश्चर्यकारक महिमा होत असते. याला तुम्ही माना अथवा नका मानू, पण ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आता पुढील महत्त्वाचे हे आहे की जसे तुम्ही मंत्रजप पूर्ण करता तेव्हा तुम्ही आसनावर बसता, तर अशा वेळी तुरंत जमिनीवर पाय ठेवू नका. तुम्ही घाईघाईत असाल तर तुम्ही काय करता की लगेचच तुमच्या आसनाला, तुमच्या पूजापाठच्या सामग्रीला तुम्ही उचलू लागता आणि यासाठी तुम्ही लगेचच आसनावरून उठून जमिनीवर पाय ठेवत असता. तर अशाने होते काय की तुमची जी उत्पन्न झालेली ऊर्जा आहे ती जमिनीकडे वळली जाते आणि ती त्यात समाविष्ट होऊन जाते. तर यासाठीच बघतो, जवळजवळ पाच ते दहा मिनिटे तुम्ही आसनावरच बसून राहा. मग तुम्ही देवतेपाशी प्रार्थना करत राहा किंवा मग तुमच्या इष्टदेवतेला एकटक पाहत राहा. पण मंत्रजपानंतर लगेचच तुम्ही आसनावरून उठून जमिनीवर पाय मात्र ठेवू नका. तर भक्तो, ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या पद्धती आहेत, यांना तुम्ही करत चला आणि यानंतरच तुम्हीच पाहाल की तुम्हाला अनुभूती खूपच आनंददायी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मग जरी तुमचे गुरु असोत अथवा नसोत तरीही तुम्हाला अनुभूती होईल, कारण की ही जी पद्धत आहे पूजापाठ व मंत्रजप करण्याची ती एकदम सटीक व अचूक आहे. आणि जेव्हा तुम्ही अशा योग्य व अचूक पद्धतीच्या नियमाने चालता तर तुमच्या पूजेच्या कर्माचे फळ तुम्हाला प्राप्त होतेच होते.
यासाठीच या गोष्टींना तुम्ही आत्मसात करा, यांच्या सावधानतेला पाळा, जेणेकरून की तुमची जी सेवा आहे ती सफळ होईल, तिचे फळ तुम्हाला मिळेल, अनुभूती प्राप्त होतील आणि अजून पुढे तुमच्या सेवेला तुम्ही वाढवून सुखी व आनंददायी जीवनाचा तुम्ही आस्वाद घेत राहाल. कारण की जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत तुमचे मन करत नाही की तुम्ही तुमच्या सेवेला वाढवावे. तर अध्यात्माशी जोडलेल्या ज्या गोष्टी असतात त्यांना फक्त आणि फक्त अनुभवले जाऊ शकते आणि हा अनुभव फक्त त्यांनाच येत असतो जो या गोष्टींना करत असतो. बघतो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.